खरं तर हा प्रोमोच सगळं बोलून गेलाय आणि त्या प्रोमोमुळे मला असं वाटतं की एक प्रत्येकाच्या मनात एक वेगळी भावना निश्चित निर्माण झाली. मधुराणी, काय वाटतंय हे म्हणणं सुद्धा खरं तर वेगळं आहे. ती भावना तुझ्या डोळ्यात दिसतीये मला, पण हे साकारायला मिळणं हे खूप मोठं भाग्य आहे. काय सांगशील?
नमस्कार. मी आत्ता पहिल्यांदा प्रोमो बघितला, त्यामुळे मी आत्ताही थरथर कापतीये. सगळ्यात आधी स्टार प्रवाह वाहिनीचे, सतीशचे संपूर्ण टीमचे आणि जगदंब क्रिएशन्सचे आणि संपूर्ण टीमचे मी मनापासून आभार मानते की ही एवढी आभाळा एवढी मोठी व्यक्तिरेखा साकारण्यासाठी त्यांनी मला निवडलं आणि भरून आलंय आत्ता.
खरंच आहे,
दडपण आलंय, हुरहुर वाटतीये, एक्साइटमेंट आहे, जबाबदारी वाटते, असं सगळं संमिश्र आहे. कारण तीन चार महिन्यांपासून सतीशचं माझं बोलणं चाललंय की आपण हे करतोय. त्याचा पहिला फोनही मला आठवतोय की तू करशील का, आणि मी एक मिनटं काहीच बोलले नव्हते, मला काही सिंकिनच होत नव्हतं. तिथपासनं ते आज प्रोमो येईपर्यंतचा सगळा प्रवास आणि इथून पुढे खरं तर प्रवासाला सुरुवात होणार आहे, त्यामुळे पोटात गोळा आहे, पण छान वाटतंय आणि मनापासून कृतज्ञ वाटतंय की उत्तरा तू मी आज या व्यासपीठावर बसलोय, आत्मविश्वासाने बोलतोय. आज इथे कितीतरी वेगवेगळ्या क्षेत्रातल्या स्त्रिया आहेत ज्या मानाने वावरतायत. असंख्य स्त्रिया वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आज धडाडीने काम करतायत. मागे वळून बघताना वाटतं की पावणे दोनशे वर्षांपूर्वी एका स्त्रीनी हे सगळं जर सहन केलं नसतं तर आज आपण कुठे असतो?
खरं.
आज आपण तिथेच असतो का? आणि तिने ते केलं म्हणून आपल्या आधीची पिढी, आपल्याही त्यांच्याही आधीची पिढी शिकली आणि म्हणून आज आपण शिकतोय. आपल्या पुढच्या पिढ्या शिकत राहणार आहेत आणि आत्मसन्मानाने वावरणार आहेत. आणि त्यासाठी कोणीतरी प्रचंड लढा दिलाय, प्रचंड संघर्ष दिलाय. तिथपर्यंत मला पोचता यावं इतकीच मी त्या सावित्री देवीकडे मागणं मागते आणि प्रार्थना करते तिला. आणि आपल्या सगळ्यांच्या व्यती वतीने आज इथे उपस्थित असलेल्या सर्व स्त्रिया आणि या देशातल्या सर्व स्त्रियांच्या वतीने मला असं वाटतं की मी रिप्रेझेंटेटिव्ह आहे की आपण तिच्याप्रती एक कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा प्रोजेक्ट आहे असं मी मानते.
म्हणजे प्रोमोत आपण पाहतोय की चिखल आणि सगळे सगळं असतं, म्हणजे अंगावर थुंकणं असेल, चिखल उडवणं असेल, शेणाचे गोळे फेकणं असेल. पुढच्या पुढच्या काळात तर त्यांना काही पुरुषांनी धमक्या सुद्धा दिल्या होत्या आणि त्यावेळेला त्यांनी त्यांच्यासोबत एक सेवक ठेवला होता किंवा एक शिपाई घेऊन त्या जायच्या, म्हणजे त्या काळातला त्यांचा बॉडीगार्ड असं आपण म्हणूया आता.
त्यांनी काही आठवणी सांगितल्या आहेत, त्याच्यात एक अगदी एक वाक्य मला आज आवर्जून हा प्रोमो बघितल्यानंतर सांगावंसं वाटतं की त्यांनी ज्या आठवणी लिहिल्या त्याच्यात त्यांनी असं म्हटलं की कितीतरी त्यांना त्रास झाला, हा सगळा त्रास त्यांनी सहन केला, पण कुठेही त्या कधीही त्रासलेल्या, त्रागा केलेला, राग आलेला हे कुठेही त्यांना कधी जाणवलं नाही आणि त्या कधी रागावल्या नाही. उलट त्या असं म्हणाल्या की हे जे काही खडे किंवा हे जे काही शेण आहे त्यांना मी फुलं समजते आणि मी जे काही चांगलं आज शिक्षणाचं कार्य करते त्यासाठी तुम्ही माझ्यावर फुलं उधळताय असं मी समजते. किती मोठा विचार होता हा, आणि हे सोपं नव्हतं, पण ते आज तुम्हाला पेलायचंय आणि ते तुम्हाला आमच्यासमोर मांडायचंय. अमोल, मोठी जबाबदारी आहे निर्माता म्हणून, अभिनेता म्हणून तर तू करतोच आहेस, पण निर्माता म्हणून ही एक खूप मोठी जबाबदारी आहे. आज का वाटलं हा विषय पुढे करावा?
हा विषय करावा ही खूप वर्षांची खरं तर इच्छा होती. म्हणजे सतीश सर आणि आम्ही अनेक दिवस ही चर्चा करत होतो, कारण खूप प्रामाणिकपणे सांगायचं तर मी सावित्रीबाई ज्योतिराव फुले ही मालिका फक्त सावित्रीबाईंची आहे का, तर ती नाहीये. म्हणजे उंबरठ्याच्या बाहेर पाऊल टेक टाकून कर्तृत्वाच्या आकाशात भरारी घेऊ इच्छिणाऱ्या प्रत्येक स्त्रीची ही मालिका आहे.
अगदी.
आपल्या लेकीच्या कर्तृत्वानं भारावून जाणाऱ्या प्रत्येक बापाची ही मालिका आहे आणि आपल्या बहिणीच्या कर्तृत्वानं सुखावणाऱ्या प्रत्येक भावाची सुद्धा ही मालिका आहे.
आणि नवऱ्याची सुद्धा.
आणि त्यामुळे नवऱ्यावरची जबाबदारी वाढणार आहे.
<laughs>
पण ही जर संपूर्ण एक हे आपण जर बघितलं तर स्टार प्रवाहाचा मी मनापासून यासाठी आभार मानेन की जगदंब क्रिएशन्सला ही संधी स्टार प्रवाहाने दिली आणि राजा शिवछत्रपती नंतर पुन्हा एकदा स्टार प्रवाहाशी अशा एका खूप आयकॉनिक शोसाठी जोडलं जाण्याची ही एक संधी आहे.
हम्म.
निर्माता म्हणून हो, जगदंब क्रिएशन्स साठी ही एक मोठी जबाबदारी आहे, कारण जेव्हा तुम्ही लार्जर दॅन लाईफ व्यक्तिरेखांविषयी मालिका साकारता तेव्हा तुम्हाला तो दैदिप्यमान इतिहास, तुम्हाला तो त्यावेळचा काळ उभा करणं आणि त्या पलीकडे जाऊन तो प्रेक्षकांना करमणुकीच्या स्वरूपात किंवा गोष्टीच्या रूपात सांगत असताना मूळ इतिहासाशी, मूळ व्यक्तिरेखांशी कुठेही प्रतारणा होणार नाही याची काळजी घेणं, असे ती दुधारी खरं तर तलवार असते.
दुहेरी.
आणि त्यामुळे निर्माता म्हणून हो नक्कीच जबाबदारी, पण मी जगदंब क्रिएशन्सच्या माझ्या संपूर्ण टीम विषयी अत्यंत कॉन्फिडंट आहे. म्हणजे गंगावणे सर असतील, घनश्याम असतील, नितीन कुलकर्णी सर असतील, लतिका सावंत असतील, पौर्णिमा ओक असतील, दिग्दर्शक कार्तिक केंडे असतील, सचिन गद्रे असतील, डीओपी पप्पू साहू असतील, म्हणजे ह्या संपूर्ण टीम विषयी मला हा विश्वास आहे की हो, राजा शिवछत्रपतीच्या वेळी जसं एक आयकॉनिक एक कलाकृती ही सादर झाली होती, जगदंब क्रिएशन्स पुन्हा एकदा मी सावित्रीबाई ज्योतिराव फुले या निमित्तानं तशीच एक आयकॉनिक कलाकृती जी माझ्या प्रत्येक माता भगिनीच्या सन्मानाला केलेलं अभिवादन असेल अशी कलाकृती आम्ही सादर करू.
खरं. वा. पण सतीश, पुन्हा एकदा या दोघांची निवड हा विषय महत्वाचा आहे. <laughs>
कोणती भूमिका पेलण्यासाठी ती समज असणं आणि त्या समजीसोबत रसिक प्रेक्षकांनी त्या त्या भूमिकेमध्ये त्या त्या कलाकारांना पहिल्या दिवसापासून, ज्या दिवसापासून आपला प्रोमो हिट होतो ते मान्य करणं आणि एक्सेप्ट करणं फार गरजेचं असतं. मी थोड्या प्रमाणात लेखक आहे, थोड्या प्रमाणात दिग्दर्शक आहे, थोड्या प्रमाणात एक अभिनेता आहे, त्यामुळे मला ह्या गोष्टी माहिती आहेत की स्क्रिप्ट तुम्हाला सांगते की तुम्हाला कोण कलाकार हवे.
कोण हवंय? अगदी
स्क्रिप्ट ऐकल्यानंतर ह्या मालिकेच्या बाबतीत असं झालं की जेव्हा तुम्हाला माहिती होतं की तुम्हाला ह्या विषयावर, ह्या पार्श्वभूमीवर एखादी मालिका करायची, तेव्हा रोज रसिक प्रेक्षकांसमोर ही भूमिका, ही पात्र मांडणारी मंडळी सुद्धा तितकीच जबाबदार लागते.
खरं.
आज अमोल सरांबद्दल मला काही वेगळं सांगायची गरज नाहीये, आज मधुराणीबद्दल मला काही वेगळं सांगायची गरज नाहीये, त्यांचं कर्तृत्व त्यांच्या पुढे बोलतं. मी दिग्दर्शक म्हणून माझं काम नेहमी सोपं करून घेतो. मी कास्टिंगवर खूप मेहनत,
<laughs> म्हणूनच हा प्रश्न होता.
त्यामुळे ह्या भूमिकेमध्ये ह्या दोघांव्यतिरिक्त तिसरा फोनही झालेला नाही.
हम्म. वा,
कारण का ह्या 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 स्क्रिप्टनी किंवा ह्या गोष्टींनी हे कास्टिंग मागून घेतलंय असं माझं म्हणणं आहे की हा प्रयत्न.
खरंच आहे.
आणि मला खरंच सांगतो, मी अमोल सरांना फोन केल्यानंतर स्ट्रगल करावाच नाही लागला जेव्हा मी त्यांना म्हटलं की हे करायचं.
हम्म.
मी मधुराणीला जेव्हा फोन केला होता तेव्हा मला माहिती होतं की मधुराणीनी आई कुठे काय करते नंतर ब्रेक घेतला, पण मी तिला तेच सांगितलं की तुला आई कुठे काय करते ही मालिका मिळाल्यानंतर पुन्हा एका आईची भूमिका करायला आवडेल.
हम्म. ओ हो हो.
तेव्हा तिने पॉज घेतला आणि म्हणाल म्हणजे, कारण ती मला लहानपणापासून ओळखते.
हम्म. <laughs>
मी असं सरसकट कधी तिला मेसेज करत नाही, पण तिला माहिती होतं की त्याच्या मागे काहीतरी एक काहीतरी एक महत्वाचं आहे. आणि मग मी तिला म्हटलं बरं आता मी फोन ठेवतो आणि मी मेसेज करतो, त्या मेसेजला रिॲक्ट.
<laughs>
तो मेसेज वाचल्यानंतर तिने मला परत फोन केला, मी ट्रेनमध्ये होतो ऍक्च्युली.
<laughs>
आणि त्याच्यानंतर ती मला म्हणजे दोघांचाही होकार चार सेकंदाच्या आत आला होता.
हम्म. वा.
एवढे मोठे कलाकार जेव्हा एवढ्या मोठ्या कलाकृतीच्या मागे उभे राहतात, आज जगदंब सारखं इतकं इतकं प्रूव्हन आणि प्रगल्भ प्रोडक्शन हाऊस आमच्या मागे उभा आहे, आमच्या सोबत ते काम करणार आहेत, त्यामुळे ह्यांच्या व्यतिरिक्त अजून काही कास्टिंग करावं असं मनात सुद्धा आलं.
आणि ते इतकं हंड्रेड पर्सेंट झालंय, कारण मी आत्ता प्रोमो झाल्यानंतर पहिली प्रतिक्रिया यांना हीच दिली की तुम्ही दोघेही वाटताय, आम्हाला जाणवतंय, तुम्ही ती भूमिका साकारताय, पण तुम्ही भूमिकेच्याही पलीकडे त्यात आहात हे जाणवतंय आम्हाला.
सो मी एक ऑफिसमधली रिॲक्शन सांगतो, ती सांगायची नसते ऍक्च्युली,
हो, ओके. <laughs>
पण सांगावीशी वाटते.
हम्म.
अरे बाप रे, ही तर आईच्या पुढची भूमिका आहे यार.
हा,
मधुराणींनी एका एक्सप्रेशन मध्ये, एका क्लोजअप मध्ये सगळ्यांची मनं जिंकून घेतली. ही ऑफिसची पहिली रिॲक्शन.
ग्रेट. मी लगेच त्याचा हात पकडला तेव्हाच.
त्याच्यासोबत
<laughs> हा.
त्याच्यासोबत सगळ्या मुलींची रिॲक्शन अशी होती की असा नवरा पाहिजे यार.
<laughs> वा,
त्यामुळे आधी डोळ्यांनी बोलणारे कलाकार आणि मग संवादाने बोलणारे कलाकार फार कमी भेटतात, त्याच्यापैकी हे दोन कलाकार.
खरंय, नक्कीच. टाळ्या जरा जास्त जोरात झाल्या पाहिजेत या दोघांसाठी.
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.